मराठी भाषा म्हणजे अमृताचे रसवंतीगृहच, पण तिचे आकलन झालेच नाही तर घराघरात असलेल्या मराठी भाषारूपी अमृताच्या रसग्रहणापासून आपण दूर राहाल, असे प्रतिपादन प्रख्यात साहित्यिक व कवी प्राध्यापक प्रवीण दवणे यांनी आज केले. अभिजात मराठी भाषा दिवस व अभिजात मराठी भाषा सप्ताहाचे औचित्य साधून आज सकाळी महापालिकेच्या आचार्य प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिरात मराठी भाषेतील अभिजात सौंदर्य या विषयावर आयोजिलेल्या आपल्या व्याख्यानासमयी प्राध्यापक प्रवीण दवणे यांनी हे प्रतिपादन केले. यावेळी mahapalika ayukta अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, मुख्य लेखा परीक्षक सुरेश बनसोडे, उपायुक्त संजय जाधव, कांचन गायकवाड, mahapalika सचिव तथा मराठी भाषा अधिकारी किशोर शेळके, माजी नगरसेविका खुशबू चौधरी, महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी तसेच कलारसिक व साहित्यप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.
इच्छितो की मुळात जे धन आपलं आहेच, ऐका पुढे जाण्यापूर्वी, म्हणजे मग तुम्हाला कळेल की आपण कुठल्या महत्वाच्या कार्यक्रमात आहोत. जे धन आपल्या आपल्याजवळ आहेच, पण काही वेळा काय होतं की बाहेर इतके दिवे लागलेले असतात, इतके दिवे, इतके दिवे, इतके दिवे की त्या दिव्यांनी आपण दिपून जातो आणि बाहेरच्या विजेच्या दिव्यात बाहेरच्या विजेच्या दिव्यात आपल्या देव्हाऱ्यातली निरांजन लावण्याचं राहून जातं. फार महत्वाचं आहे.